शेताला पाणी कधी लागतंय हे कळत नाही वय. हा म्हणजे हा जाणीवपूर्वक चालवलेला स्टंट आहे. तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, साहेबांकडून तुम्ही जर रोटेशनच्या तारखा घेतल्या तर आता साधारणतः पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान पाणी सुटून जाणं आवश्यक होतं. परंतु दुर्दैवाने मी सकाळी देखील हेच बोललो की कार्योत्तर मंजुरी देऊन आधी तुम्ही पाणी सोडू शकता, हे घडतंय. कितीतरी गोष्टी प्रशासनामध्ये अशा घडल्या जातात. तशा पद्धतीनं जर पाणी सोडलं तर शेतकऱ्यांचा तळतळाट तुम्हाला लागणार नाही, नाही तर शेतकऱ्यांचा तळतळाट वाईट आहे. आता इतकी वाईट परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचे माल तर जळालेत, जनावरांचा मुख्य जनावरांचा चारा देखील जळायला लागलाय. काय करायचं त्यांनी? ते शंकररावनी नाही, आमच्याकडे देखील मांजरोडीला अशीच अवस्था.
किती गावांची अशी परिस्थिती आहे?
आमच्या ह्या घोडशाखेवरच्या सगळ्या गावांची अशीच परिस्थिती आहे.
किती गाव आहेत अंदाज?
काहींना नदीच्या साधारणतः दहा अकरा गाव आहेत ही सगळी.
आता बारा गावं बाधित होतात.
कळंब, लौकी, मांजरवाडी, जाधववाडी, रांजणी, थोरंदाळ, जवळ, भराडी, नागापूर ही सगळी गावं, खडकी राहिलं त्याच्यामध्ये, ही सगळी गावं आहेत. आणि साहेब दोन गोष्टी असतात, एक लक्षात घ्यावं, आता लोक हुशार झालेली आहेत, पाण्याच्या नियोजनावरती ते पिकं करतात. आता तुम्हाला पटणार नाही, आमच्या कैक मुलांनी, कैक तरुण शेतकऱ्यांनी फ्लावरीचं बी रोप बुक करून ठेवले. काहींचं आता मला आमच्या खोडद मीना शाखेचा प्रश्न होता, तीन जणांचे फोन आले होते. पाच लाख रोपं तिघांनी बुक केलेली आहेत, त्याची लागवड करायची, रोप नर्सरीवाला तुम्ही घेऊन जा. त्या शेतकऱ्याच्या त्या शेतकऱ्यांचं किती मोठं नुकसान आहे. तुमच्या पाण्याच्या नियोजनावरती शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं होतं. म्हणजे सगळ्यांना हे सांगितलं. म्हणजे आता कोकणे साहेब तर इथे आहेत, पण मी देखील साहेबांशी, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कडुसकर साहेबांशी बोललो, त्यांनी मला हे सांगितलं होतं की साधारणतः तीसच्या अगोदर आपलं पाणी सुटेल. आणि साहेब परत परत ते सांगायला लागतंय की आज जर पाणी सुटलं तर पुढच्या गावांना पाणी शेतामध्ये बोरला, विहिरीला सांगाळायला याला सात आठ दहा दिवस जातात. म्हणजे आज पाणी सुटलं तर दहाव्या बाराव्या दिवशी आमची मोटर मोटर चालू होऊ शकते किंवा त्याला पाणी येईल. म्हणजे हा जो काय म्हणू आपण आठ तास कशासाठी चाललाय, याच तारखेला त्याच तारखेला काय परिस्थिती आहे, का का अडचण काय, दोन तीन दिवसांनी अडचण काय होते. आणि आम्हाला सांगितलं ना अठ्ठावीसला सुटतंय, तीसला सुटतंय, दोनला सुटतंय. हा जो पोर खेळ चाललाय हा वाईट आहे.
काही लोकप्रतिनिधी म्हणतात दोन दिवस वाट पाहायला काय हरकत आहे.
त्या लोकप्रतिनिधीला म्हणावं तुम्ही या, तुम्ही जरा शेतात बघा,
ते लोकप्रतिनिधीला आमचं एकच सांगणे, तुला जेवढं मिळतंय ना सरकारचं महिन्याला पगार बिगार सगळे भत्ते बित्ते ना, ज्या शेतकऱ्यांना जळाले ना त्यांना देऊन टाक, मग कळेल कळकळ कशी काय. ज्या
तुमची आता काय भूमिका आहे?
आम्ही गेट तोडणार.
आता आम्ही आलो गेट तोडायला.
निकम साहेब, कालवा सल्लागार समितीची बैठक यावेळीची सोमवारी अहिल्यानगरला ठेवलेली आहे. दरवेळची बैठक ही पुण्यात होत असते.
आता बऱ्याच वेळा मिटिंगा मुंबईला देखील, मी पूर्वी कालवा सल्लागार समितीचा सदस्य म्हणून काम केले. मिटिंग ह्या एक तर मुंबईला मंत्र्याच्या दालनामध्ये होत असते किंवा पुण्याला सिंचन भवन सर्किट हाऊसला शासकीय इथं होते. आता या खात्याचे मंत्री नगरचे, त्यांना सोयीचं तिकडे. आता इथले जे लोकप्रतिनिधी हे आरडत होते, इकडचं पाणी आपलं हक्काचं तिकडे जाऊन देणार नाही. आता हे त्यांचे पाय धरायला तिकडे चाललेत का? यांनी ठाम सांगायला पाहिजे होती, भूमिका घ्यायला पाहिजे का जुन्नर असेल, आंबेगावचे लोकप्रतिनिधी नाही का ही कुकडीची जी बैठक आहे, कुकडीचं जे पाणी याचा निर्णय हा पुणे जिल्ह्यातच झाला पाहिजे की नगरला चाललेत का तिकडे निर्णय घेण्याकरता? आम्ही जाहीर निषेध करतो त्यांचा.
थोडे दिवस
हे तुम्ही सांगत होता निवडणुकीत आम्ही पाण्याकरता लढतो, याकरता आणि त्याकरता, आणि तुम्ही आता तिकडे चालले का मिटिंग घ्यायला? मग यांचं उद्याचं काय नियोजन आहे? यांना सत्ता पाहिजे, लोकांच्या प्रश्नाची काय घेणं देणं नाही अजिबात.
थोडे दिवस थांबा, ती नागपूरला देखील होऊ शकते कुकडीच्या पाण्याची मिटिंग. अवघड परिस्थिती आहे. फक्त आता म्हणजे शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यावं की पाण्याचं राजकारण कोण करत होतं निवडणुकीच्या वेळेला, म्हणजे फक्त पाण्यासाठी राजकारण करायचं आणि नंतर मग शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसायची, अशा प्रकारचा हा प्रकार चालू आहे.
लोकांच्या सगळं ध्यानात आलेलं आहे आता पाण्याचं राजकारण कोण करतंय. यांना फक्त सत्ता हवी, खुर्ची हवी, का लोकांचा पाण्याकरता प्रश्न करता हे लढतायत. जळून गेल्यावर पाणी सोडता का तुम्ही? आणि आमचं जर म्हणणं चुकीचं असेल आम्ही जाहीर सगळ्यांची माफी मागू. आम्हाला स्टंट बाई नका, तुम्ही या. आम्ही तुम्हाला दुपारी सांगितले, आता तुम्हाला आम्ही फोटो पण उद्या सकाळी ते पाठवून देऊ, जे तुम्ही शूटिंग करत असाल का.
नाही, माझी तुम्हा सगळ्या पत्रकारांना विनंती आहे, आमच्याबरोबर चला, शेतकऱ्यांचे
पण
हो, उद्या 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 शंभर टक्के करू आपण.
जळालेले रानं आहेत ना ती सगळी बघा आणि ती दाखवा, तिथे मंत्र्यांना देखील दाखवा, त्या लोकप्रतिनिधींना पण दाखवा.
काय मायमावला महिलांचं काय म्हणणं आहे ते करा. नुसता ऊसाचा आणि विषय असा आहे का हा जो कॅनल जो जातो घोड शाखेचा, हा जाताना सगळ्या डोंगरी भागातून गेलाय. याच्या बाजूच्या जेवढ्या जमिनी दोन दोन किलोमीटर दोन्ही बाजूच्या ह्या सगळ्या हलक्या रानं आहेत.
हलक्या जमीन
आता तिकडे जे पाण्याची मागणी करत त्या जमिनी काळपट आहेत, हिवी सॉईल आहे ती. पण इथली जी लाईट सॉईल असल्यामुळं, मुरमाड जमिनी असल्यामुळं इथं पिकाला चौ कितव्या दिवशी, आता मी तर काही म्हणत कितव्या दिवशी, तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी त्या ठिकाणी लागते.
चौथ्या दिवशी पाणी
तिसरा दिवस लय झाला.
आणि हे काय म्हणतात
माऊली, सकाळी तुम्ही अल्टिमेटम दिला होता प्रशासनाला, आता प्रशासनाकडून काही प्रतिसाद आलाय का?
प्रशासनाकडून प्रतिसाद काहीच नाही. मला वाटतं कोकणे साहेब आलेले आहेत, त्याच्या पलीकडं
त्यांनी सांगावं आता पोलीस अधिकारी
ते म्हणाले होते कडुसकर साहेब संपर्कात आहे वरिष्ठांच्या, मग काही अपडेट आहे का?
हा आता कोकणे साहेब
कोकणे साहेब कुठे आहेत? कोकणे साहेब साहेब काय तो तुम्ही सकाळी आश्वासन दिलं होतं.
डेप्युटी इंजिनियर आहे
आश्वासन म्हणजे माननीय कडुस कार्यकारी अभियंता कडुसकर साहेबांशी बोलणं करून गेलो होतो, तर त्यांच्याशी त्यांची चर्चा झाली.
माहित नाही. हां हम्म.
मगाशी पण तासाभरापूर्वी साहेबांनी पण त्यांचं बोलणं करून गेलेलं आहे.
आता ते गेट तोडण्यावर ठाम आहे, तर त्याच्याबद्दल तुमची भूमिका काय?
दोन दिवसांनी कालवा सल्लागार आहेच आहे सोमवारी, त्यानंतर मग आपण पाणी सोडणारच आहे.
साहेब, ही सगळी बनवा बनवी आहे.
साहेब सकाळपासून
पाच तारखेला बैठक झाल्या पाणी सुटण्याची खात्री आहे का?
कालवा सल्लागार निर्णय झाल्यावर पाणी सुटणारच आहे.
निर्णय झाले म्हणजे खात्री नाही,
नाही, खात्रीचा विषय नाही.
तुम्ही आम्हाला काय बोलणार, तुम्ही आम्हाला कॉन्फिडन्स देणार आहेत का?
शुअर नाही हो.
रिटर्न मध्ये लेखी देणार आहात का?
तुम्ही? नाही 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 आता तुमचं म्हणणं आहे की आम्ही पाणी सोडू. आता विषय तुमचं म्हणणं एक रात्रीचा आहे फक्त, पण आता तुम्ही असंच सांगत आलेलं आहे. आमचं म्हणणं तुम्ही यांच्याशी करून आता एवढी पोलीस आणण्याची काय गरज आहे?
सकाळी आपण हे केल्यामुळं आणि गेट तोडायचा विषय घेतल्यामुळे मग पोलीस प्रोटेक्शन वगैरे हा विषय तर आपण आता फॉरवर्ड करतो सर.
साहेब, तुम्ही साहेबांशी बोलून घ्या. जर यांना लेखी हमी देत असाल तर प्रश्न मा- मार्गी लागू शकतो.
चालेल.
हे सकाळपासून ही बनवाबनवी चालू आहे ना,
नाही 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 ते काय लेखी नाही कागदावर कुठं हे चालतं का? आता मला काल स्वतः मंत्री महोदयांनी सांगितलं होतं, मी स्वतः सिंचन मोहनला सगळ्या अधिकाऱ्यांना भेटून आलो होतो.
टोलवा टोलवी चालू आहे. साहेब, स्पीकर ऑन करा.
नाही साहेब, मी नाही तर आता रात्रीचं उडी टाकीन बरोबर.
सुटेल का नाही आम्हाला जाऊ द्या तिथं, आम्ही तोडून दाखवतो तुम्हाला.
चॅनलवरतीच आहे. तर
काय दाखल करायची करा गोष्टी, काय केसेस.
हो ना, कडुसकर साहेब काय म्हणतात बघू ना आपण एकदा.
हे आलेले आहेत, त्यांना बोलायचं होतं.
साहेब, स्पीकर ऑन करा ना.
हॅलो, नमस्ते.
स्पीकर ऑन.
काय आता आम्ही इथं आलेलो आहोत.
माऊली.
आता आमचं म्हणणं आता स्पीकर लाव रे, लाव. आम्ही आता सगळे शेतकरी जमलो, पोलीस लोक आहेत इथं. आता ते आता त्यांच्यात आमच्या तिथं वाद होण्याची चिन्ह आहेत. आता आम्ही तर आमच्या भूमिकेवर ठाम आहे. काय करायचं?
काय ले सरजी, काय लेखी देणार आपण? सरजी, काय लेखी देणार आपण?
परवा कालवा सल्लागार समिती बैठक आहे पाच तारखेला, ते झाले की तातडीने पाणी सोडा.
हम्म हम्म आणि कालवा सल्लागार झाली नाही, पोस्टपोन झाली तर काय साहेब?
शेड्यूल आहे, काही बदल होणार नाही.
हम्म.
नाही पण तुम्ही एक
साहेब बघा.
ते जे पत्र इश्यू झालेले आहे सगळ्यांना, सर्व सभा जे हे आहेत मेंबर्स आहेत ना, त्यांच्याकडे सर्क्युलेट केलेलं आहे. सगळे मेल झालेलं आहे, काय अडचण येणार नाही. आम्ही तुम्हाला
नाही नाही मग तुमचा निर्णय जर होणारच असेल तर तुम्हाला मग सोडायला काय हरकत आहे? समजा आता नाही तर उद्या सकाळी सोडा ना, तुम्ही बोला ना त्यांच्याशी, सकाळी सोडा तुम्ही.
अहो सर, मी सकाळपासून आता कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत ही गोष्टीचा निर्णय होणार आहे ना. ते आता एकच दिवस राहिलेला आहे. तुमच्या भावना माझ्यापर्यंत आमच्या सगळ्या गोष्टी आहेत शेतकऱ्यांच्या. तर आमची विनंती तुम्हाला आहे की बाबा तुम्ही आम्ही तुम्हाला लेखी देतो आणि आपण आंदोलनापासून परावृत्त व्हावं. आपल्या शेतकऱ्यांच्या भावना मला माझ्यापर्यंत किती तीव्र आहेत या गोष्टी निश्चित माझे वरिष्ठ आमच्यापर्यंत पोहोचले आहे. तर आम्ही तुम्हाला पुन्हा विनंती आहे.
म्हणजे तुमचं सोडायचा प्लॅनिंग कधीच आहे? नाही, तुमचं सोडायचा प्लॅनिंग कितीच आहे आणि किती दिवसाचं तुम्ही रोटेशन करणार मग?
प्लॅन आमच्याकडे जे हे आहे ते सगळं कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये सगळं ठरेल. पण कमीत कमी आपल्याला कोणालाही अडचण येणार नाही.
भाऊ एक दोन मिनिटं जरा शेतकऱ्यांशी बोलतो आम्ही, पोलीस काय म्हणतात मग सांग.
नाही, गॅरंटी काय?
अहो, पाच तारखेला यांची बी- बैठक व्हायची आणि मग यांचा निर्णय व्हायचा किती तारखेला पाणी सोडायचं.
नाही नाही, पण बैठकीत पाणी सहाला सुटणार असं कन्फर्मेशन नाही.
हा.
नाही
पाण्याचं कन्फर्मेशन घ्या. मीटिंग तुमची होऊ नाही तर नाही हो, पाणी ह्या ह्या तारखेला असं
हा, माझं तेच म्हणणं आहे.
वाणी साहेब,
कन्फर्मेशन घ्या.
मी जे म्हणालो ना,
हे आमचे दोन नेते सकाळपासून हे नेते म्हणून किंवा श्रेयवाद घ्यायला इथं आलेले नाहीत. हे एक शेतकरी पुत्र म्हणून इथं आलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता हे गेट तोडणार म्हणजे तोडणार. हे हे फक्त हे जे सत्ताधारी आहेत हे फक्त श्रेयवादासाठी हे राजकारण चालू आहे पाण्याचं. हे दोन दिवसासाठी हे सकाळपासून आम्ही हेच उत्तर ऐकतोय. सल्लागार समितीची मीटिंग होईल, मग त्याच्यानंतर तो प्रश्न सुटेल. तुम्ही सल्लागार समितीची मीटिंग घ्या किंवा घेऊ नका, पण तुम्ही हे शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळू नका. आज शेतकऱ्यांची काही काही आज मी स्वतः एक लाख फ्लावरचं रोप बुक करून माझं बेड ड्रीप आथरून सगळं तयार, पण फक्त हे कॅनॉलचं पाणी रोटेशन न आल्यामुळं मला आज ते फ्लावरचं पीक लावता येत नाही. मी तिथं आज कमीत कमी पन्नास हजार रुपये रोपांचे पैसे भरून बसलेलो. ते जर माझी उद्या लागवड जर नाही झाली तर अख्खे पन्नास हजार रुपये उद्या पाण्यात जाणार. याला हे जबाबदार हे प्रशासन आहे का, हे सत्ताधारी आहेत का? हे बस हे पैसे भरून कोण देणार? ही आमची तळतळ या सत्ताधाऱ्यांनी समजून घ्यायला हवी ना.
हे एकदाच झालो असे लय
आज आमच्या घरी गायांना पाणी नाही. आतापर्यंत कारखाने चालू होते, कारखान्यांचे वाडे जनावरांना पुरत होते. आज कारखान्यामुळे वाडे बंद झाले. शेतकऱ्यांना चाऱ्याचा हिरव्या चाऱ्याचा प्रश्न तयार झाला. शेतकऱ्या आज आम्ही पंधरा पंधरा सोळा सोळा गायी आहेत. आमचं सगळं जीवनमान हे दूध धंद्यावर अवलंबून आहे. त्या दुधाला आज यांच्या या सत्ताधाऱ्यांनी वाटोळ करून टाकलं, दुधाला मार्केट नाही. आम्ही काय करायचं? उद्या आमची ही जर पोरं बाळे रस्त्यावर आली, याला हे सत्ताधारी जबाबदार आहेत का वाणी साहेब? सांगा मला. यांचं यांनी उत्तर दिलं पाहिजे. यांना हे चार खोलीत एसीत बसून यांना हे शेतकऱ्यांचं दुःख गाळणार आहे. यांनी फक्त मतदानापुरतं राजकारणापुरतं पाण्याचं श्रेय घ्यायचं काम करू नका. लाज धरा जरा मनाची जानाची मनाची, खेळू नका शेतकऱ्याच्या जीवाशी. मी तर या ठिकाणी असं म्हणेन, आणि शेतकऱ्याच्या जीवाशी खरंच खेळू नका. त्यांना तुम्ही सुगीचे दिवस आणा, तुम्ही श्रेयवाद तुम्हीच घ्या, तुमच्यामुळं पाणी आलं असं सांगा, पण हे पाणी लवकरात लवकर सोडा. ही आमच्या तमाम शेतकऱ्यांच्या तुमच्यामुळंच पाणी येऊ द्या असं तुमच्या कोंबड्यांनी पाठ होऊ द्या, पण हे शेतकऱ्याच्या जीवनात आनंद येऊ द्या आणि शेतकऱ्याच्या जीवाशी खेळू नका, अशी आमच्या तमाम शेतकऱ्यांच्या वतीने या सत्ताधाऱ्यांना विनंती.
आम्ही सांगतो बा तुमच्यामुळे चालत, चला सोडा, आमचं काय म्हणणं नाही.
अहो, कृषी मंत्रालयाकडून असं आता जाहीर केलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्याने आहे, तालुक्याने आहे, सगळ्या कृषी पिकांची माहिती मागवली आहे. ज्या ज्या भागात जी पिकं चांगली येत आहेत त्याचं क्लस्टर करायचं असं कृषी विभागाचं धोरण आहे. त्याच्यामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये येणारी चांगली पिकं त्याच्यामध्ये केळी, आंबा आणि स्ट्रॉबेरी याचा समावेश केला आहे. आणि आंबेगाव तालुक्यामध्ये त्याचं क्लस्टर करायचं केळीचं. केळीचं क्षेत्र आता आंबेगाव तालुक्यामध्ये जवळपास एक हजार हेक्टरवर आहे. ते मंत्रालयाला म्हणजे कृषी खात्याला ते जवळपास दहा हजार हेक्टरपर्यंत वाढीव न्यायचंय आणि त्याच्या अनुषंगिक जुन्नर आंबेगावचं क्लस्टर आणि त्याच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना जी जी मदत सरकारला करता येईल ती ती करायचा सरकारचा प्रयत्न आहे.
जुन्नर आंबेगावचं क्लस्टर
अरे मग तुम्हाला हे जे केळीचं क्षेत्र आहे एक हजार हेक्टरवरचं दहा हजार हेक्टरपर्यंत न्यायचं आहे, मग आता ऑलरेडी जे एक हजार हेक्टर क्षेत्र केळीचं आहे ते जगवण्याकरता तुम्ही पहिलं पाणी द्या, नंतर पुढचं नियोजन तुम्ही नंतर करा. पण किमान आता जी पिकं लागवडीखाली आहे, आमच्याकडे आता माझे व्यक्तिगत सात आठ एकर केळी आहे, त्याला आज पाणी नाही आणि तुम्ही म्हणता दहा हजार हेक्टरवर केळी लागवड तुम्ही करा आंबेगाव तालुक्याने आहे, याला तर तुम्ही पहिला पाणी द्या. कालवा कालवा सल्लागार समितीची मिटिंग आज होईल उद्या होईल, त्याच्यामध्ये निर्णय होईल आणि मग पाणी सोडलं जाईल. उद्या कालवा सल्लागार समितीची मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये पाणी सोडायचा निर्णय जर झाला नाही तर मग प्रशासन काय करणार, अधिकारी काय करणार, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आज त्यांनी किमान इन रायटिंग लेखी दिलं पाहिजे की कालवा सल्लागार समितीची मिटिंग वेळेत होईल न होईल, मिटिंग झाल्यानंतर त्याच्यात निर्णय होईल न होईल, पण आम्ही पाणी ह्या ह्या तारखेला निश्चितपणाने सोडू अशी त्यांनी ठाम भूमिका या ठिकाणी घेतली पाहिजे, सांगितलं पाहिजे.
बरोबर.
नाही तर आज एक गेट तोडून पाणी आम्ही शंभर टक्के नेणार म्हणजे नेणार.
कोकणे साहेब,
साहेब तर बोलले की होतं कडुसकर साहेबांशी बोलणं झालं होतं.
सहाला पाणी सोडू असं द्या लेखी.
तुमची नुसती बैठक होणार आहे, पाणी कधी सोडणार कळवा ना आम्हाला.
तोडून टाकू हा थोडी काय तुम्ही आता जर नसेल हे करणार मग काय करणार आम्ही?
सांगितलं ना लिखित द्यायला
नाही नाही काय तुम्ही असं जर करणार नसाल तर आम्ही तोडून टाकू. तुम्ही महिला जर त्या ठिकाणी बसवणार असाल तर हा
साहेब रिटर्न मध्ये आणले, लिखित देऊन आता सांगितलं त्यांना, चर्चा झालेली आहे. साहेब जाऊ द्या.
तिथं लावायचं
माऊली
नाही हो,
नाही नाही तुम्ही काय करणार, तुम्ही ठाम सांगा ना आम्हाला. जरा परवाच्या दिवशी तुम्ही सोडणार का पाणी कुठल्या परत येत
ऍक्शन काय ते सांगा, नाही तर मरू द्या साहेब. आता उडी
हो, पाच
द्या पत्र आम्हाला.
टाकून देऊ, जाऊ उन्हाळ्यात याच्यात.
तुम्ही परवा सोडणारच पत्र द्या आम्हाला.
कोकणे साहेब बोलून घ्या ना साहेबांशी.
काय एक रात्रभर आम्ही थांबू. तुम्ही आता आठ दिवस आमच्या जीवाशी खेळले.
कोकणे साहेब,
चालेल.
साहेबांशी बोलून घ्या ना लगेच.
पाच तारखेला सकाळी पाणी आलं पाहिजे.
हा चालेल, देतो.
आम्हाला पाचला कुठल्या परत पाणी मिळालं पाहिजे, एक दिवस जाईल फक्त.
मीटिंग मध्ये मीटिंग मध्ये काय ठरलं तर पाणी येणार असं
पाच तारखेला सकाळी पाणी आलं पाहिजे आपल्याला.
पाच तारखेला आम्हाला पाणी आलं पाहिजे, ये नाही आहो.
पाच तारखेला आम्हाला सकाळी पाणी सोडायचं.
आता काय आज तीन तारीख चार तारीख
पाच तारखेला सकाळी सातला पाणी दुसरी पाहिजे.
हे यांनी कसं बंदोबस्त लगेच आपल्याला हे गडीत लगेच महिला पोलीस इथं आणल्या म्हणजे उद्या आपल्यावर इथं करणार का यांनी महिलांची छेडछाड केली पोलिसांची, हे बरोबर नाही. आम्ही इथं जाहीर निषेध करतो. आता इथं एकही महिला, तुम्ही महिला पोलीस आणायचं काय कारण होतं?
शेतकरी काय.
प्लॅनिंग करून आलेले ते.
प्लॅनिंग करून आणून तुम्ही आम्हाला गुंतवायचं हे करणार म्हणजे विरोधक ह्या तालुक्यात ह्या परिसरात माऊली राहिलाच नाही पाहिजे म्हणून महिला आहेत त्यांना पोलीस यांना तुम्ही शूट करून घ्या. गेटवर महिलांना उभं केलंय.
त्यांच्या ड्युटीला आहे, त्याने काय फरक नाही पडत.
नाही नाही बंदोबस्त पण महिला कशा करता आणायच्या म्हणजे उद्या हे झालं का म्हणजे महिलेचं हे केलं अमुक केलं तमुक केलं देणार सगळे हे करून.
तुम्ही काय बघता वाणी साहेब?
द्या हातोडी माझ्यामध्ये.
नाही महिला इथं दाखवा तुम्ही आहेत नाही तर म्हणतील दोन
नाही नाही, त्यांची ड्युटी.
साहेब तुम्ही महिलांना इथं उभं का केलं?
तुमच्या इकडं मग हा महिलांना त्या बिचाऱ्यांना कशाला आणलं?
मग महिला महिलांना इथे का उभं केलं साहेब?
बंदोबस्ताला आहेत त्या
त्यांना साईडला उभं करा ना मग.
आहेत ना, म्हणजे इथंच
नाही, म्हणजे मग ठरून प्लॅन चाललाय.
अजिबात नाही.
मग त्यांना कसं आहे, मग कन्फ्युजन वाढतं.
जाऊ दे, आपल्याला सगळं माहिती आहे. यांनी हे सगळं बरोबर प्लॅन करून महिला बिला इथं आणून मला सगळ्यांना उपस्थित दोन्ही तालुक्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना या निमित्ताने सांगायचं आहे का इथले स्थानिक लोकप्रतिनिधी असेल, सरकार असेल, यांना तुमचं काही घेणं देणं नाही. जे तुमच्याकरता चार दोन लोक लढतात यांना कुठल्या ना कुठल्या आरोपामध्ये त्या ठिकाणी गुंतवायचं, म्हणजे तुमचा आवाज कायमस्वरूपी हे करायचा. पण आपण त्या ठिकाणी ठाम लढत राहू. तुम्ही आम्हाला रायटिंगमध्ये द्या. आता पाच तारखेला, आता आम्ही एक रात्र फक्त वाट करू, पण पाच तारखेला जर पाणी त्या ठिकाणी आलं नाही तर काय करायचं सांगा सगळ्यांनी.
तोडून टाकायचं, तोडून टाकायचं, तोडून टाकायचं.
येणार आणि तोडणार. मग
कोकणे साहेब सांगा तुम्ही, पाच तारखेला सातला पाणी सोडा ना.
ऐका, तुम्ही आज महिला पोलीस इथं उभे केल्यात, परवाच्या दिवशी आपल्याला जर पाणी आलं महिला घेऊन येणार इथं.
आम्ही आमच्या
कशाला आमच्या विजय असो.
शेतकरी एकजुटीचा या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
महाराज तुम्ही पाच तारखेला आम्हाला सगळे सातला पाणी सुटलं पाहिजे.
तोडू द्या मला.
माऊली हे आपल्या वय यांची गेम आहे, हे तुमचं जे
काय गेम आहे, काय होते काय होते,
काय पत्र आहे
वाचून दाखवा साहेब मोठ्याने.
देवदत्त जयंतराव निकम माऊली खंडागळे व घोडशाखा कालव्यावरील शेतकरी बांधव. विषय घोडशाखा कालवा येथे पाणी सोडण्यासाठी केलेल्या आंदोलनाबाबत उपरोक्त विषयाने घोडशाखा कालवा गेट येथे शेतकरी यांनी घोडशाखा कालव्याला शेतीसाठी पाणी सोडण्यासाठी घोडशाखा कालव्यामध्ये उभे राहून आंदोलन केले होते. याबाबत शेतकऱ्यांच्या भावना वरिष्ठांना कळून त्याबाबत शेतकऱ्यांशी त्यांचा संवाद घडवून आणला. पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी कालवा सल्लागार समिती बैठक होत असून कालवा सल्लागार समिती बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे लवकरात लवकर घोडशाखा कालव्याला पाणी सोडण्यात येईल. तुम्ही त्याच्यावरती आम्हाला हे पाच तारखेला
लवकर लवकर नको, पाच तारखेला सकाळी सातला पाणी सोडायचं, बाकी नाही. पाच पाच तारखेला सात वाजता लिखी घ्या त्यांचं.
आणि आम्ही त्याप्रमाणे पाच तारखेला वाट पाहू.
पाणी आमच्या हक्काचं
नाही कोणाच्या. चेंज करून आम्हाला पत्र
आम्हाला परत मी सांगतो, मी त्याला हात नाही लावणार. पाचला पाणी सुटणार हे तुम्ही लिहून देणार आहेत का?
कॅमेरा पुढे सांगा.
तारीख टाका ना,
नाही नाही पाच तारीख टाका साहेब, पाच तारखेला नका घेऊ, नियोजन घेऊ नका. मग पाच तारखेला आम्हाला सकाळी सात वाजता पाणी सोडा, पाणी सोडा.
पाच तारखेला मिटिंग आम्हाला तुम्ही पाच तारखेला पाणी आमचं म्हणणं आहे तुमच्या मिटिंगला आग लागली, आम्हाला पाच तारखेला पाणी
उद्या सकाळी उद्या सकाळी आम्हाला पाच तारखेला पाणी
नाही, आताच द्या.
नाही, आता घ्यायचं महाराज, असं नका, हे नियोजन नाही, आता नियोजन घ्या.
तुमची मिटिंगला आग लागू द्या, होऊ द्या नाही तर नाही होऊ द्या, आम्हाला पाणी द्या. तुम्ही पाच तारखेला द्या,
पाच तारखेला तुम्ही सात वाजता पाणी सोडा.
तुमची कालवा सल्लागार समिती
तुमची मिटिंग होऊ द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण
पाणी सोडा, आम्ही तोवर वाट बघायची.
नाही नाही आमचं काय ऐका ना साहेब, आमचं म्हणणं काय आहे बघा, तुम्ही काय ऐका ना, तुम्ही कायद्याने बांधील आहात, आम्ही तुमच्याबद्दल तुम्ही आम्हाला फक्त एवढंच लिहून द्या की पाच तारखेला शंभर टक्के पाणी सोडू, एवढं लिहून द्या, आमचं समाधान होईल. नाही तर नाही, कालवा सल्लागार होणारच आहे तुमची.
नाही नाही साहेब, असं नाही, तुम्ही निवेदन द्या आता इथं आम्हाला.
तारीख टाका ना, सांगा पाच तारखेला
पाच तारीख लिहून द्या त्याच्यावरती, काय हरकत आहे तुम्हाला? पाच तारखेला तर सोडणारच आहे ना.
बोलून घ्या.
माऊली महाराज थांबा जरा, थांबा जरा, थांबा जरा, थांबा.
एवढं आम्ही शांत बसून मग ते ते जर लिहून देणार तुम्ही द्या ना का पाच तारखेला ते कालवा सल्लागार होईल जाईल. हे तर आम्ही किती दिवस, पंधरा दिवस ऐकतोय.
अहो, हे
तुम्हाला पण खात्री नाही याचा अर्थ पाच तारखेला पाणी सुटणार नाही याची खात्री नाही आहे तुम्हाला.
नाही तर नाही सोडणार असं सांगा.
तुम्हाला पण खात्री वाटत नाही का पाच तारखेला पाणी सोडणार आहे म्हणून?
नाही तर नाही म्हणून सांगा ना, नाही सोडणार आम्ही असं जरी सांगा.
काय हरकत आहे तुम्हाला पाच तारीख लिहून द्यायला त्याच्यावरती?
आमचं म्हणणं काय आहे, कालवा सल्लागार होईल जाईल हे आम्ही पंधरा दिवस ऐकतोय. आमचं म्हणणं हेच आहे, अठ्ठावीस ला होणार होती कालवा सल्लागार, पुढे ढकलली, तीस ला होणार होती पुढे ढकलली, परत पाचची पुढे ढकलली. याला जबाबदार कोण? आमचं म्हणणं एवढंच आहे का तुम्ही लिहून द्या का पाच लाख शंभर टक्के खात्रीनं पाणी सुटेल, विषय मिटला, सोपं आहे.
हा, बस. चाललो आम्ही घरी लगेच.
साहेबांना लावा ना फोन.
का कोणची पत्रकार परिषद झाल्यावर पाणी सुटणार आहे?
ते जाऊ द्या रे, ते पत्रकार परिषद तो त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे.
हा.
एकोणीसशे नव्वद सालापासून त्यांनी तेवढंच करायचं, आपण राखडायचं आणि पाणी सुटायचा वेळ आला का त्यांनी पत्रकार परिषद घ्यायची. हे सगळं माझ्यामुळेच आहे. आनंद आहे बाबा तुमच्यामुळे, आमचं काहीच म्हणणं नाही.
नाही, एवढं भरेल जाऊ दे आता.
काहीच म्हणणं नाही.
पाणी सोडलं तर दहा दिवस जाणार आहे.
पाच तारखेला पाणी सोडा.
सात आठ दहा दिवस.
हो साहेब, सांगा पाच
हेच म्हणणं आहे.
ठीक आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही आम्ही हे पत्र आता तुमचं पत्र आम्ही ऍक्सेप्ट करत नाही.
तारखेला पाणी सोडू आम्ही.
तुम्ही आम्हाला उद्या सकाळी
अहो उद्या सकाळी गेलं का गेलं पाणी?
ऐका, ऐका, ऐका.
उद्या परवा म्हणलं का मेलं?
ऐका, ऐका, एक मिनिट, ऐका.
गेट यांच्या आहे ना, डायरेक्ट
पाणी नाही येणार मग.
ऐका तर खरं.
तुम्ही घेणार का जबाबदारी?
हा आपण घेऊ.
शंकर
तुम्ही दोन माणसं जबाबदारी घ्यायची. पाच तारखेला आम्ही सकाळी सातला पाणी आलं पाहिजे.
उद्या तुम्ही-
मला यांचा भरोसा
हा, तुम्ही दोघात दोन माणसांनी आम्ही चाललो घरी लगेच.
उद्या- उद्या- उद्या सकाळी तुम्ही आम्हाला दुरुस्त पत्र करून द्या. पाच तारखेला हे पत्र आम्ही
आता घ्या ना साहेब, तुम्ही काय मारत असं करता? साहेब घ्या.
त्यांना एक्झिक्युटिव्ह एक्झिक्युटिव्ह
अहो यांच्या कसं सगळी पावर आहे. साहेब घ्या. घ्या साहेब घ्या, घ्या साहेब घ्या. तुम्ही मारत असं काय करता? तुम्ही पक्क पोहोचलेले तुम्ही, आम्ही साधी माणसे आहे.
साहेबांशी साहेबांशी बोलून घ्या ना तुम्ही कोकणे साहेब.
आम्हाला माहिती आहे काय करणार आहे ते. तुम्ही आम्हाला सही करून द्या.
आमची छोटीच
पाच तारखेला सकाळी सात वाजता पाणी सोडू, आम्ही लगेच घरी जाऊ. तुमचा उद्या सत्कार करू बस, सगळ्या साहेब लोकांचा करू, तुमचाही करू बस.
तुम्ही खात्रीने सांगा उद्या पाणी येणार आहे परवा.
आता एवढी विनंती करतोय ना आम्ही तुम्हाला, काय तुम्हाला अड- अडचण आहे का? पाच तारखेला पाणी सोडा फक्त, काहीच म्हणणं नाही ना.
ऐका दोन मिनिटं.
अहो महाराज गेम करणार आहे तुम्ही.
एक एक मिनिट एक मिनिट तुम्हाला आता हे बघा, मी आता मंत्र्यांना पण मेसेज इथं टाकलाय, तुम्ही याच्यात वाचू शकता. हा मंत्र्यांना पण राधाकृष्ण विखेंना मेसेज टाकलेला आहे, त्यांच्या पी एला पण टाकलेला आहे, दोघांना पण टाकलेला आहे. त्यांचा तुम्ही हे करा आणि कुठल्याही परिस्थितीत रायटिंगमध्ये उद्या तुम्ही आम्हाला सकाळी द्या, नाही तर पाच तारखेला आम्ही ठरल्याप्रमाणे येऊन तो कार्यक्रम करणार. मग काय व्हायचं असेल ते होईल.
मग तेच करायचं का रोज रोज तेच
नाही ना, रोज त्याला काय इलाज, मग आपण आपलं तोडणार.
पाच तारखेला पाणी घ्या, बाकीचं जाऊ द्या.
काय एक दिवस फक्त आता चोवीस तासाचा विषय.
हो, कोकणे साहेब, तुम्ही तेवढं लिहून द्या, म्हणजे विषय संपून जातोय ना.
पाच तारखेला पाणी घ्या महाराज, बाकीचं काही करू.
पाच तारखेला देतो.
पाच तारखेला साहेब तुम्ही सांगा पाणी सोडतो, आम्ही लगेच गपचीत जातो घरी सगळेजण.
मला तेवढा अधिकार असतो.
साहेब सांगा तुम्ही आता. हो साहेब सांगा तुम्ही.
पाणी सोडू. काय सांगा तुम्ही आता, सांगा तुम्ही आता बोला. एवढं आम्ही विनंती करतो तरी आता काय अडचण यायला? हा?
नारायणगाव.
नाही नाही बाहेर
इथंच बोला.
रेंजच्या ठिकाणी.
नाही नाही, त्यांना खात्री नाही. शंभर टक्के.
शंभर टक्के त्यांना खात्री नाही.
पाचचं पाणी सात वर जाईल, सातचं पाणी तेरा वर जाईल.
त्यांना कसं सांगता येईल?
येणार पंधरा वीस तारखेला पाणी.
मीटिंग होणार, त्याच्यात निर्णय होणार.
सगळे घरी जा, मी गेट तोडणार.
कशाला करू काय, फार वाटोळ झाली.
तू आहे माझ्या बरोबर.
मी राहणार आहे मरू दे.
नाही सोडणार पाणी यांच्या याच्यावरून लगेच
काय सांगा तुम्ही त्याला आता. तुम्ही एवढे आले, तुम्ही सांगा त्याला मला. विनंती करते, तुम्ही बोला त्याला.
बोला, साहेब बोला.
सांगा मग आता काय अडचण आहे.
सरजी
स्पीकर ऑन करा ना.
आम्हाला तेवढंच तेवढंच फक्त सरजी. साहेब, आमचा तुमच्यावर विश्वास आहे, तुमच्यावर विश्वास आहे, पण वरच्यांवरती विश्वास नाही. तुमचा तुमचा सर्रास वापर होतो अधिकाऱ्यांचा. अधिकारी बिचारे आपल्याकडचे चांगले आहेत, अधिकाऱ्यांचा पुढारी वापर करून घेतात, याचं दुःख आम्हाला देखील आहे. नाही, आम्हाला पाचला पाणी येईल एवढं लिहून द्या म्हणजे झालं. निकम साहेबांशी बोला.
हॅलो, हां ठीक आहे, हां ठीक आहे, सोडणार ना नक्की? ठीक आहे, ओके, ठीक आहे, thank you.
काय म्हणाले कडुसकर?
पाच तारखेला पाणी सोडतो.
कधी सकाळी सोडतो का संध्याकाळी सोडतो?
सोडणार ना पाच सोडतील आता काय जरा काय.
काय पाचला गेले का सहा होणार यांची?
तुम्ही त्याची चिंता करू नका.
काय चिंता नका करू. मग इथं झोपतो ना मी नाही खोलीत, मी तर झोपतो राहतो राहतो तुमच्या बाऱ्याला.
तुम्हाला पाचला पाचला त्यांनी सांगितलेलं पाचला
आणि पाचला मी खोलीतो बस. मला फक्त डबा आणून द्यायचं, मी झोपतो इथं. मला एखादा बॉडी गार्ड कोण दिला तर मी खोलीतो. राखण करतो, राखण करतो.
करेक्शन करून उद्या सकाळी पत्र देतो म्हणजे. चला.
बघा, उगाच ओके, के-
छत्रपती शिवाजी महाराज की शेतकरी एकजुटीचा
जय.
विजय असो. पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, राहणार नाही.
घेतल्याशिवाय
सोडल्याशिवाय म्हणायचं.
हो,
माल जळालेला आहे, तिथे जाऊन बघा. तुम्ही काय करता माहिती का, शेतकरी नेते आले का नेत्यांच्या पुढे कॅमेरा घेऊन पुढे राहता. शेतकऱ्यांचं माल कसं जळाले, काय झाले ते जरा चेक करून या. शेतामध्ये जाऊ. हा थोरांदळ्याचा आहे मी, थोरांदळ्याला या, सगळं तुम्हाला ई टू झेड शेती पाहायला भेटेल, काय परिस्थिती आहे त्या शेतीची.
नक्की उद्या
प्यायला मी सकाळ मगाशी बोरचं पाणी पाईप फुटला, बोर वाढला.
एक पाच फूट सुद्धा विहिरीत पाणी नाही, पाच फूट टाकी भरत नाही पाणी, पिण्याच्या पाण्याची टाकी भरत नाही.
लाईटीची तर बॉम्बा बॉम्बच, त्याच्यात पाण्याची बॉम्बा बॉम्ब आहे.
अवघड आहे, अवघड.
आणि हे जळाल्याशिवाय देणार नाही पाणी. यांच्या डोक्यात आहे सात आठ दहा गावांची यांच्या डोक्यात कार्यक्रम पीठ आहे, सात आठ दहा गावाची राख करून टाकायची.
येतच नाही, मी सांगतो.
हो, कडुसकर साहेब काय म्हणाले? तुम्ही स्पीकर ऑन केला नाही.
कडुसकर
कडुसकर साहेब काय म्हणाले? स्पीकर ऑन नाही केला त्यामुळे काय बोलले दोघांनाच माहिती.
काही गोष्टी कशा असतात, कडुसकर साहेबांनी स्पष्ट सांगितलं पाच तारखेला पाणी सुटणार आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. कडुसकर साहेब नगरचे नाहीत, कडुसकर साहेब पुण्याचे, त्यामुळं काही गोष्टींमध्ये आपल्याला
शब्द नाही पाळला तर पुढची भूमिका काय
सांगणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.